चला ये बोलू का?
हा बोल, तुला जे बोलायचे ते.
कसं बोलू?
ते सांगायचं हे माझे मोठे पप्पांचं घर शेत आहे.
हे माझे मोठे पप्पाचं घर आहे आणि हा गहू आहे. किती छान आले बघा.
अगं गहू बरोबर दिसतंय तसं तो विषय नाहीये. सांगायचं हे मोठे पप्पांचं घर आहे, हे तर आमच्या आमचं घर आहे.
हे आमचं घर आहे, हे आमचं मोठ्या पप्पाचं घर आहे. हो का, या आंब्यातला किती फुलं लागलेत, किती छान आहे बघा. यात चिकू पण आहेत, इथं दोन आहेत बघा चिकू.
चिकू तुमच्या पप्पांचंच आहे का?
हो
हा बघ, नाही तर तू ते पप्पाचे चिकू म्हणायचे आणि तोडायचे, लोक मारायचे आपल्याला.
हो, आमचे पप्पाचेच आहेत. हे काय पण किती मोठं आहे, पण पिकलं नाही तो. हो. ए रे पिलू, होईला फुलं बघा किती आहेत.
हे कशाचं झाड आहे?
आंब्याचं आहे.
खरं की काय?
हे काय आंब्याचे फुलं लागले, तो छोटे छोटे आंबे आहेत त्याला.
छोटे छोटे आहेत का?
हो, किती छोटे छोटे आहेत.
खरंच की.
हम्म. गेल्या वेळी आलता तर चिकू किती, गेल्या वेळी आलत गेल्या वेळी आलत तर चिकू केवढे होते ना,
हो ना.
आता थोडेच आहेत. चला, हे तर मी गेल्या व्हिडिओ मध्ये दाखवले. हे लय छोटे छोटे होते तेव्हा आलता तेव्हा. बघ लसूण किती छान आले लसूण.
लसूणच आहे का?
हा मग
बघ कांदे असतील.
<laughs> नाही नाही लसूण आहे बघ, जवळ न दाखव. कांद्याचे रोप असं नसतात, हे लसूण आहे किती सुंदर आले बघा. आपण झाडाला पाणी द्याले थोडस.
पीछे देखना ऊपर जाए देखो भाता होता भाता भेंडी
आई मागे आले धडका चाल
बाबा बाबा अम्मी मा बाबा
म्हशी घेऊन आले. तुझी आई म्हशी घेऊन चालली.
इथं आहे आमच्या सासूबाई, त्यांची काळी महिना माग.
मध्ये आपण पाणी द्यालेत. हा शेवगाचं झाड आहे, सर्वांना तर माहितच आहे.
छोटा भीम छोटा भीम.
छोटा दिन नाही रे, छोटा भीम म्हणायचं. <laughs> हा ओके ओके. तू बादली घेऊन का फिरायला लाडू?
आम्ही.
हे खालीपर्यंत आहे. लाडू लाडू चिंच खातो का?
अगं बोल की काहीतरी. काय गार्डन मधले फिरल्यासारखं फिरायला तुम्ही.
हा मग <laughs> गार्डन वणीच आहे.
मला तर गार्डन वाटेच ना की.
हो का?
हो, मग ते छोटा भीम बघ कसा फिरायला तुझ्या माग.
तुम्हाला कसं वाट <laughs>
पण एवढं लांब कुठे चाललाय तुम्ही आता?
भाजी भाजी तोडून घेऊत का?
नको नको, भाजी बिजी काय नको.
किती छान आलेत बघा भाजी. ही भाजीला कुठ तांदळाची भाजी आहे तर, आणि हिला कुठली भाजी म्हणतात कमेंट मध्ये तुम्ही सांगा बर का.
कशाची भाजी आहे ती?
ही भाजी हिला पण खातात.
अगं बघ, भाजी म्हणून काहीतरी गवत चारवायची तू.
नाही नाही खाते, ती भाजी आहे. हिला तांदळाची भाजी म्हणतात. हम्म तांदळाची भाजी आहे. भाजी तोडू का?
भाजी तोडायला आता टाइम नाही आहे आपल्याकडे.
इथनं दाखवा असं ते ऊस आहे, हे दोन ऊस आहेत, हे छोटे छोटे गहू आहे ना.
म्हणजे तू छोटे छोटे गहू आहेत बरोबर आहे. म्हणजे तुला म्हणायचं काय, आमचे एवढे एकर शेत आहे, आम्ही ऊस लावला आहे, आमच्या शेतामध्ये पाणी आहे, असं म्हणायचं का तुला?
<laughs> बागायत आहेच ना मग.
मग सगळीकडे गवतच दिसायला लागलंय.
गवत नसतं काय पण म्हणतो का.
हम्म
ऊसामध्ये हे घातलेत काय गहू घातलेत. हे एक प्लॉट आहे, ते एक प्लॉट आहे, ते काका त्यांचं ऊस आहे, त्यांचं गहू आहे. ए ना रे नको, काय खायचं नाही. आंब खूप आंबट आहे रे.
एवढंच आहेत का तुमच्या शेतामध्ये?
अजून काय पाहिजे तुम्हाला?
काय नाही, बस सगळीकडं गवतच दिसायला लागलंय.
गवत गवत आहे का काय पण.
ए छोटा भीम, चल इकडे.
हळू रे.
ए चिंच पा चिंच पाडू नको.
तर तू भाजी तोडायला बसली का?
थोडं तोडते ना. न्याव ने नेऊत की. किती छान भाजी आली, हिरवीगार आहे. गवत पण किती झालंय बघ.
अबे काय रे तुझ्या बकेटमध्ये पिल्लू?
लिंबू घेतला येते ना. काय पण आणलं नाही आपण भाजी घालायला.
असतील की पिशवी मामाकडे.
हम्म.
मामाकडे असतील म्हणलं पिशवी वगैरे.
नाही म्हणजे आताच.
तुझ्या बकेटमध्ये काय सांगू मला? सांग रे काय आहे? चला चला, बस झालं तुमचं काम भाजी तोडायचं.
झालं झालं.
बस करा आता.
पिलो काय करायला तो?